आता आमदारकीची निवडणूक झालेली आहे. दिलीपरावजी वळसे पाटील हे आमदार झालेत. त्याचबरोबर देवदत्त निकम यांचा निसटत्या मताने पराभव झाला आहे. काय सांगा या निवडणुकीत तुम्ही मतदार म्हणून कसं पाहताय आणि पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश उचाळे,
गाव?
कवठे. इथं आम्ही म्हणजे आमचं रमेश भाऊ येवलेंचं आम्ही इथं ऑफिसचं उद्घाटन केलं. त्याच्यानंतर आम्हाला शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांना त्यांनी पाठिंबा दिल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की एकदम काम करणारा माणूस आहे बाबा. इथं आमच्या गावातील लोकांनी पण थोडं हे केलं, त्यांच्याकडे मागणी मागल्या, कुठं मंदिराला सिमेंट विटा, कुठं कोणाला बोर खांदून दिले, गाड्याचे इथं घाटाचे थोडं कामाचं हे करून दिलं. त्याच्यामुळं थोडं त्यांनी तसे हे नवीनच आमच्या भागात, आता थोडं जनसंपर्क वाढत चालला, तेव्हा आम्हाला सगळे कामाची उत्सुकता वाटायला लागली ना. साहेब आपल्यासाठी माणूस जेव्हा फोन करीन तेव्हा हाकेला यावं लागलं, तेव्हा आम्ही सगळं जनमत म्हणजे रमेश भाऊंच्या याच्यामुळं चाललो.
रमेश भाऊ येवलेंच्या पाठिंब्याचा वळसे पाटलांना कसा फायदा झाला आहे?
चांगल्यापैकी फायदा झाला रमेश भाऊंचा.
चांगला फायदा झाला.
हां,
नसत्या पाठिंबा तर
मग हे नव्हतंच, यश नव्हतंच, अवघड होतं.
अवघड होतं, अवघड होतं.
हां,
रमेश भाऊंनी पुढं कशा पद्धतीने काम केलं पाहिजे?
रमेश भाऊंनी पुढल्या अशाच प्रकारे कसं आहे, गावातून याच्यातून आपल्याला समाजासाठी थोडं योगदानच्या दृष्टिकोनातून किंवा समाजाच्या मदतीने हे करून दिलं पाहिजे थोडं माणसांना आपल्या कार्यकर्त्यांकडून थोडं मदत बिदत करून जे अडचणी असेल त्या सोडवल्या पाहिजे.
तुमचं नाव सांगा.
बाबाजी राणा पोकळे, चौथे
गाव कोणतं आहे? कवठ्याचे तुम्ही. आमदारकीची निवडणूक झाली, आता वळसे पाटील निवडून आलेत.
झाले आले तुझे.
कवठ्याचे तुम्ही एक मतदार आहेत.
हा
देवदत्त निकम यांचा निसटत्या मतांनी पराभव झाला आहे.
हां,
काय सांगा त्याच्याबद्दल, मतदार म्हणून काय भावना व्यक्त करशाल?
काय ते भावना काय, आपले सुरेश भाऊ येवले हे आपले असे अमोल पोकळे हे साहेबांनाच मत द्या म्हणून असं सांगितलेलं, आपल्या साहेबांसाठी पाठीमागं उभे राहा म्हणून.
म्हणजे रमेश भाऊ येवले आणि अमोल पोकळे यांचे कार्यकर्ते आहेत का तुम्ही?
हां, अमोल पोकळे. हा हां,
त्यांचे कार्यकर्ते आहेत. बरं, त्यांची या भागात कामं आहेत का रमेश येवलेंची, अमोल पोकळे?
कोणचे केले ना ते बोर केले, हे के बायाना गाड्या बिड्या जायला देवाला यायला त्याला.
म्हणजे देवदर्शन घडवलेलं
हां, देवदर्शन
काम आहेत.
चालू आहे आता, छोटे मोठे चालू.
कवठ्यातून रमेश येवलेचा आणि अमोल पोकळे यांचा मिळून किती फायदा झाला असेल वळसे पाटलांना अंदाजे?
वळसे पडलं तर 75% झाला.
वळसे पाटलांना
75% फायदा झाला.
फायदा झाला. 40 गावांमध्ये महत्त्वाची भूमिका होती.
हा.
रमेश येवलेंचं काम काय काय या भागामध्ये नक्की?
यावर आहे ना, कुठं बोर दिले, कुठं काय कुठं काय चालूच आहे ना.
हा ना.
पाण्यासाठी.
रमेश येवलेंनी पाठिंबा नसतं दिलं तर साहेबांना, वळसे पाटलांना?
मग थोडा थोडा कमजोर फरक पडला असं मग.
फरक पडला.
फरक म्हणजे नसतं जमलं ते मग.
नसतं.
रमेश भाऊ नसते तर.
ठीक आहे. रमेश येवलेंनी पुढं कसं काम केलं पाहिजे?
आता काही ना, आता आलंय म्हणलं त्यांच्या हातात, आता तुम्ही पुढे दाखवणार ना करून त्याला.
हा ना.
हा.
काय सांगा, वळसे पाटील आमदार झालेत, त्यांना मतदार म्हणून काय शुभेच्छा देशाल?
कोणी?
तुम्ही.
काय आपलं बेट भागात आपल्या गावात आला माणूस, आपलं तिथून मागं होता ते आता आला ते चांगलंच आहे ना.
चांगलं झालं.
हम्म.